ओ मेरे दिल के चैन भाग चोवीस. रात्रीच्या त्या घटनेला आता जवळजवळ दोन आठवडे उलटून गेले होते. सान्वीचं काम प्रचंड वेगात चालू होतं. सगळ्या डिझायनर्सशी तिचा सतत कॉन्टॅक्ट असे आणि त्यांच्याशी सतत मीटिंग असे, ज्यामुळे ती खूप बिझी असे. त्यामुळे दिवसभर तिला रणविजयचा विसर पडे. पण घरी आल्यावर रात्री तिला त्याची आठवण येई. पण कमाल ही होती की ती घरी यायच्या आधी सतत मागे मागे फिरणारा तो आता घरी सुद्धा खूप लेट यायला लागलेला. तसं तर तिलाही लेट होई, पण तो तिच्यापेक्षाही लेट येत होता आणि तिच्याशी कोणतंही कॉन्व्हर्सेशन न करता तो सरळ झोपून जात होता. सान्वीने आधी तर त्याच्या या वागण्याकडे जास्त लक्ष दिलं नाही, कारण ती सुद्धा दिवसभर दमून जायची. दुसऱ्या दिवशी बोलायला जावं तर साहेब सकाळी लवकर उठून ऑफिसला निघूनही जात असत. दोन आठवडे सान्वीने बघितलं की तो तिच्याकडे दुर्लक्ष करतोय, तेव्हा तिला हे काही खास आवडलं नाही. एरवी तिने लक्ष दिलं नसतं, पण त्या रात्रीनंतर त्याने स्वतःहून तिच्याशी बोलण्याचा सुद्धा प्रयत्न केला नव्हता. पण आज रात्री तिने ठरवलं की काही झालं तरी आज ती त्याच्याशी बोलणार. म्हणजे बाकी काही नाही, पण ॲटलिस्ट तो कसा आहे, त्याचं काम कसं चालू आहे, अशा जनरल गप्पा तरी मारेल. ती कामावरून आज रोजच्यापेक्षा थोडी लवकर आली, जेणेकरून तिला थोडा विचार करायला वेळ मिळेल की ती त्याच्याशी स्वतःहून पुढाकार घेऊन काय बोलेल. कामावरून आल्या आल्या ती शॉवर घ्यायला गेली. शॉवर घेऊन झाल्यावर ती बाथरोब घालून बाहेर आली तर त्यांच्या रूमच्या सोफ्यावर रणविजय पायावर पाय ठेवून मोबाईलवर कोणाशी तरी बोलत होता. सान्वीला थोडं आश्चर्य वाटलं की हा सुद्धा आज लवकर आला, आता काय करावं. ती तर विचार करायसाठी थोडा वेळ मिळेल म्हणून लवकर आलेली, पण आता हा ऑलरेडी आला होता. आता काय बोलावं यावर विचार करत बसण्यापेक्षा बोलण्याची सुरुवात तर करावी. तुम्ही आज लवकर कसे काय? मोबाईलवर पलीकडचं बोलणं ऐकत असलेल्या त्याच्या कानावर अचानक तिचे शब्द पडले. त्यानेही तिला एक्सपेक्ट केलं नव्हतं. तो आला तेव्हाच मोबाईलवर बोलत आलेला, त्यामुळे त्याचं लक्ष इकडे तिकडे नव्हतं. ती रूममध्ये आहे हेही त्याने बघितलं नव्हतं. त्याने चमकून तिच्याकडे बघितलं आणि तिला इशाऱ्याने सांगितलं की तो फोनवर बोलतोय, सो प्लीज. तिनेही मानेने होकार दिला आणि ती क्लोसेटमध्ये गेली. ती जशी वळली तशी रणविजयची नजर तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे लागलेली. तो बाथरोब तर गुडघ्याच्या खालीपर्यंत होता, पण बाकी पाय उघडेच होते आणि त्या उघड्या पायावरून पाणी ओघळत होतं.
त्याचं फोन कानाला लावूनच तिच्या पायावर लक्ष होतं आणि तिच्या त्या पायावरून ओघळणारं पाणी त्याला टेम्प्टिंग ऑफर देत होतं. त्याने आवंढा गिळला. ती क्लोसेटमध्ये गेल्यावर तिच्या पाठीमागून ते दार बंद झालं, पण तोपर्यंत त्याची नजर तिचा पाठलाग करत होती. ते दार बंद झाल्यावर त्याला मोबाईलवरचं बोलणं पुन्हा ऐकू येऊ लागलं. नाहीतर तिने विचारल्यापासून त्याचे कान तर बंदच झालेले, प्लस तिच्या उघड्या पायावरच्या ओघळणाऱ्या पाण्याने त्याचा मेंदूसुद्धा बधीर झालेला. Mister Mehta, we will talk on it tomorrow. Okay, good night. त्याने समोरच्याला कसं तरी गुड नाईट बोलून फोन कट सुद्धा केला. समोरच्याला बोलण्याची संधीच दिली नाही. मोबाईल कट केल्यावर त्याने आपल्या फुफ्फुसात आधी एक मोठा श्वास भरून घेतला. असेच दोन तीन श्वास घेतल्यावर त्याला जरा बेटर वाटू लागलं. तसं त्याला जाणवलं की बऱ्याच दिवसांनी ती त्याच्यासमोर अशा प्रकारे आलेली, त्यामुळेच त्याचा श्वास जड झालेला. एकतर आधीच तो त्याच्या इमोशन्सवर किती कंट्रोल ठेवून होता त्याचं त्यालाच माहीत, आणि त्यात ही अप्सरा बनून त्याचा तपभंग करत होती. त्या रात्री तर मारे मी बोलून गेलो की आता यापुढे मी तुला कोणत्याच गोष्टीसाठी इन्सिस्ट करणार नाही. जेव्हा तुला स्वतःहून वाटेल तेव्हा तूच येशील. पण ही अशी येत राहिली तर मी कसं कंट्रोल करू? रणविजय स्वतःशीच बोलला. रणविजय, तू तिचा नवरा आहेस. जर तुला तिच्यासाठी अट्रॅक्शन वाटतं तर त्यात काही चुकीचं नाहीये. तू पुढाकार घेतलास तर तो तुझा हक्कच आहे. So go ahead, you can do it. त्याचं मन त्याला समजावत होतं. पण मग माझ्या बोलण्याला मग काहीच अर्थ नाही राहत ना. प्रश्न माझ्या इगोचा आहे. ती काय म्हणेल, बघ याला राहावलं नाही, आला कसा माझ्या मागे. हं, मी नाही, तिनेच पुढाकार घेतला पाहिजे. हम्म, हेच बरोबर आहे. तो त्याच्या मनाला दटावत बोलला. त्याचं हे त्याच्या मनाशी चाललेलं हितगुज त्याच सोफ्यावर बसून एकटक जमिनीकडे बघत मनातच चाललेलं. ती थोड्याच वेळात नाईटी घालून बाहेर आली. तिचं त्याच्याकडे लक्ष गेलं. तो जमिनीकडे एकटक बघत बसलेला. तिच्या मनात विचार आला, हा असं का बसलाय? काही टेन्शन तर नाहीये ना? मी दोन आठवडे त्याच्याशी बोललीच नाहीये. काही प्रॉब्लेम आहे का? ओ शिट, मी ॲटलिस्ट तो कसा आहे, काय करतोय असं तरी विचारायला पाहिजे होतं. तिला आता त्याची काळजी वाटायला लागली. ती विचारातच हळूहळू त्याच्या जवळ आली आणि अलगद येऊन त्याच्या बाजूला बसली. तो त्याच्या विचारात इतका मग्न होता की ती त्याच्या बाजूला येऊन बसली तरी त्याला समजलं नाही. अहो, काय झालं? तिने हळूच विचारलं. तरीही तो काही त्याच्या विचारातून बाहेर आला नव्हता.
तिने हळूच आपला हात त्याच्या खांद्यावर ठेवला. अहो! तो दचकलाच. त्याने दचकून तिच्याकडे बघितलं. ती सुद्धा दचकली. तिला हे जरा विचित्र वाटलं. अहो, काय झालं? मी आहे. एवढे का दचकलात? तू तू कधी आलीस? तो बोलला. आत्ताच आली, पण तुम्ही ठीक आहात ना? असे एकदम दचकलात का? ती काळजीने बोलली. Nothing, I am fine. तो कसनुसं हसत बोलला. आता बोलायला सुरुवात केलीच आहे तर आत्ताच त्याची चौकशी करावी असं विचार करत ती जिथे बसली होती तिथेच एक पाय सोफ्यावर अर्धी मांडी घालून त्याच्या बाजूला बसत त्याला बोलली, अहो, ते तुमच्याशी इतके दिवस बोलता नाही आलं, तुम्ही ठीक आहात ना? Yeah yeah, I am all right, तो बोलला. नाही, तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवताय ना, तुम्हाला काहीतरी टेन्शन आहे, ती काळजीत बोलली. आता त्याला थोडं विचित्र वाटलं. पण तुला असं का वाटतंय की मी काहीतरी लपवतोय? ते आता तुम्ही असं एकटक जमिनीकडे बघत कसल्या तरी विचारात हरवला होतात, काही टेन्शन तर नाहीये ना? ती त्याच्या हरवलेल्या चेहऱ्याकडे बघत त्याला अगदी काळजीने विचारत होती. आणि हे साहेब मात्र एकटक तिच्या नाईटीवरच्या अर्धवट उघड्या बटनातून डोकावू पाहणारी तिची सौंदर्यस्थळं बघण्यात दंग होता. ती मात्र कंटिन्युअस बोलत होती आणि या माणसाचं लक्ष मात्र दुसरीकडेच लागलेलं. त्याला मात्र समजेना की ती अशी मुद्दामून आलीये की हे सगळं तिच्या नकळत घडतंय. जे काही असो, त्याला मात्र सुकून मिळत होता. पण काय आहे ना, तो इतकुसा सुकून काय मन शांत करत नव्हता, उलट मनशांतता भंग करत होता. म्हणून मग त्यानेच पुढाकार घेतला आणि तिला विचारलं, तू बोलतेस ना दोन आठवडे तुला माझ्याशी बोलायला मिळालं नाही, पण मग माझी आठवणसुद्धा नाही आली? हे काहीसं इमोशनल हत्यार त्याने बाहेर काढले. ती काहीशी गडबडली. नाही, तसं नाही काही. म्हणजे आठवण नाही आली? त्याने शॉक होऊन विचारलं. मुद्दामच करत होता, तिच्या तोंडून बाहेर काढायचं होतं ना तिच्या मनातलं. ती चटकन बोलली, नाही ओ, आठवण यायला विसरायला हवं ना आधी. त्याच्या चेहऱ्यावरची स्माईल वाईट झाली आणि ती पुन्हा गडबडली. म्हणजे तू मला अजिबात विसरत नाही? हं? एक क्षणही नाही? हं? सांग ना. तो तिच्या चेहऱ्याजवळ जात अगदी इमोशनल हस्की आवाजात बोलला. ती गडबडून तिथून उठून जात होती तर त्याने झटकन तिचा हात पकडून स्वतःकडे खेचून घेतलं. तशी ती त्याच्या मांडीवर जाऊन बसली. त्याचे दोन्ही हात तिच्या पोटाभोवती घट्ट आवळले आणि त्याचं नाक तिच्या मानेत घुसळून तिचा शरीरगंध ओढून घेत होतं.
तिचा श्वासच अडकला. तो मात्र तिच्यात पुन्हा हरवला. क्रमशः. रणविजयसारख्या शिकाऱ्याच्या तावडीत सानवी हे हरिण सापडल्यावर आता तो काय करेल? शिकार करेल का? हा भाग तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. कथेच्या नियमित भागासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.